राज्यात भाजपा सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. या अंतर्गत प्रदेश कार्यकारिणीनं इचलकरंजी विधानसभा क्षेत्रासाठी दिलेलं उद्दिष्ट मुदतीपूर्वीच पूर्ण झालंय. भाजपा पदाधिकाऱ्यांनी प्रभावी जनसंपर्क मोहीम राबवत पंचावन्न हजार सदस्यांची नोंदणी केली आहे. याबाबत इचलकरंजी भाजप पदाधिकारी आणि सदस्यांचं कौतुक होत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झालेले कार्यकर्ते संघ आणि पक्षवाढीसाठी अपार प्रयत्न करतात. त्यातूनच स्वयंशिस्त, पक्षनिष्ठा आणि कार्यतत्परता वाढीस लागते, याची प्रचिती नुकतीच भाजप सदस्य नोंदणी अभियानादरम्यान दिसून आली. प्रदेश कार्यकारिणीनं राज्यात प्रत्येक विधानसभा निहाय क्षेत्रात सदस्य नोंदणी अभियान सुरू केलंय. या अभियानासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्यांना सभासद नोंदणीचं उद्दिष्ट देण्यात आलंय. इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात दोनशे सहासष्ट बूथ आहेत. त्यामुळे या क्षेत्राचे भाजपा शहर अध्यक्ष आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृता भोसले यांनी बूथ निहाय बैठका घेऊन प्रत्येकाला एक हजार सभासद नोंदणीचं उद्दिष्ट दिलं होतं. या अभियानाचा शुभारंभ एक जानेवारीला झाला. प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हळवणकर, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते अभियानाला प्रारंभ झाला. पैलवान अमृता भोसले यांनी पक्षासाठी चोवीस तास कार्यरत राहत प्रत्येक बूथ निहाय गल्लोगल्ली आणि घरोघरी जाऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यपद्धतीची माहिती दिली. पक्षाबद्दलचा विश्वास निर्माण करण्यात त्यांना आणि त्यांच्या पदाधिकारी सदस्यांना यश आलं. परिणामी या क्षेत्राला दिलेल्या उद्दिष्टापेक्षा जास्त सभासदांची नोंदणी झाली आहे. बावीस जानेवारीपर्यंत पंचावन्न हजार सभासद नोंदणी झाल्यानं या क्षेत्रातील भाजप पदाधिकाऱ्यांचं कौतुक होत आहे. आज Channel B व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांची भेट घेऊन पैलवान अमृता भोसले आणि भाजपा पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याशी चर्चा केली.
की आम्ही ज्या अ, भागामध्ये सदस्य नोंदणीसाठी आम्ही गेलो त्या प्रत्येक ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्तपणे भारतीय जनता पार्टीचा तुम्ही सदस्य होताय असं सांगितल्यानंतर लोक उत्स्फूर्तपणे त्या सदस्य नोंदणी अभियानामध्ये यात सहभागी होण्याचं काम अ, प्रत्येक नागरिकांनी केलेलं आहे. सर्वांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचा इचलकरंजी शहरामध्ये त्रेपन्न हजार आम्हाला आकडा दिला होता. कालच्या तारखेला आम्ही चोपन्न हजारपर्यंत गेलेलो आहोत. आमचं टार्गेट एकतीस तारखेपर्यंत मुदत वाढवल्यानंतर अजूनही आम्ही तसे चालू ठेवणार आहे. इचलकरंजी शहरातील प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून ही सदस्य नोंदणी अभियान आम्ही चांगल्या पद्धतीनं राबवलं, त्याला लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
उद्दिष्टपूर्ती झाल्याबद्दल पृथ्वीराज mahadik यांनी या टीमचं कौतुक केलं. या उपक्रमासाठी संयोजक प्रभारी विजय भोजे तसंच उपक्रम संयोजक शशिकांत मोहिते यांच्यासह बूथ प्रमुख, महिला आघाडी तसंच भाजपाच्या विविध आघाड्यांच्या सदस्यांचं योगदान लाभलंय.